ए दीदी, काय आणलंय ते?
पायनॅपल.
कोण आणलंय? चाचू आणलं. तुला रे? तुझं कसलं कलर आहे?
माझा रेड आहे.
रेड. दीदीच
आमच्या दोघांचं सेम सेम आहे
येलो. ए भैयाचं कलर चपट झालं की.
अरे चपट केला.
नाही नाही, छान आहे. ऑरेंज रेड कलर आहे बायाचं किती.
भैया, दीदीचं कसलं घाण आहे बघ की.
दीदी, तिकडे तिकडे जा.
बायाचा रेड कलर आहे ना.
भैयाचा कलर तुझा कलर मॅच होतंय का बघ.
नाही नाही.
नाही, आमच्या भैया आपलं दाखव रे.
मॅच मॅच होतंय का बघू.
मॅच होत आहे.
कोणाचं मॅच होतंय?
भैयाचं आणि माझं.
दीदी.
पिल्लीचं बघ कसलं आहे. पायनॅपल आहे की पिल्लीचं? पायनॅपल आहे.
आपलं कुठलं सांगू?
ए.
बाय, बघू तुझं कोणतं आहे?
वर काय लिहिलंय का रेखा त्याच्या?
शिकंजी.
हा?
शिकंजी.
शिकंजी म्हणजे?
सुकून शिकंजी.
बघू दीदी.
चिकन चिकन.
ह्याच्यावर सुकून शिकंजी आहे.
ह्याच्यावर काय नाव आहे बघा, माझो रेड पायनॅपल. थांबा इकडं.
ही नाव वेगळं आहे, ही नाव वेगळं. ही दोन्ही सेम सेम नाव आहेत, पण ते नाव वेगळं आहे.
हे बघ, डान्स डान्स.
शिकंजा भैया, नाचा नाचा. कावारलं चाचा, नाचा सगळं नाचा. चला नाचा तिकडं, लांब लांब नाचा, जा नाचा नाचा लवकर लवकर.
Dance dance.
Dance dance India dance मध्ये जायचंय आपल्याला हे पायनॅपल घेऊन. भैया, असं कर, तुम पियो तो गंगा जल है ये. हा.
नाच, डान्स कर मा.
चला नाचा नाचा, लवकर लवकर नाचा.
खुश झाले, खुश झाले लेकरं.
कोण काय काय आणलं खाऊ भैयाला? ए बाप रे, पडलं दीदी, पुढतंय बघा आता, पुढतंय दीदीचं आता.
आता पिऊ दे का चाचा मी?
नाही नाही, प्याचं नाही, असंच नाचायचं पहिला.
आता प्यायला एक फोटो. तिघ जण उभं राहायचं.
खाली बसा सगळेजण, खाली बसा.
खाली बसून प्या मा.
हा, रेखाकडे जा, रेखाकडे देते.
ये बाजूला.
ए थांबा थांबा चकोल्या, सगळे असं एकदम तोंडात घाला बे. ए बस तिथे तिथं.
गुलाबाचं आहे.
हा घे, हा बसा आता. इकडे दाखवा आता. हा कसं प्यालंय बघा भैया. कोण आणलं मा खाऊ? काय आहे ते? ज्यूस आहे. हा.
ही कुठलं ज्यूस आहे सांगू चाचू? ही गुलाबाचं आहे, ते पायनॅपल, हे बी गुलाबाचं आहे.
होय.
छान आहे का मा?
रेखाल जरा दे.
नको नको, गोड आहे मा.
ए चोकली, तू दे रेखाल जरा.
ए नको, गोड आहे बाय, गोड आहे कसलं आहे?
आम्हाला जरा द्या की रे. हा दीदी, आईला देत नाही. कुठं आहे?
प्या पटपट पटपट प्या, थंड गरम होतंय.
दाबाच नाही ग्लास, दाबाच नाही.
दाबाचं नसतं.
छान आहे भैया. ए इकडे बघा, छान आहे का?
हा?
पायनॅपल संपलं.
ये बाप रे, पोरगी संपवली की लगेच.
ती लय फास्ट पिते, काय बी काय बी फास्ट खाते.
ए, आईला दे.
मी नाही देत.
रेखाला दे तू.
मी नाही देत.
तुम्हाला दे.
मी नाही देत.
अरे बाबा तुझं.
अगं, पायनॅपल.
बघ ते रेखा, संपलं <laughs> संपलं बी बाबा.
कुठला आहे तुझा?
ए मा.
माझं रोज आहे.
सरळ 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 ठेवा डबा, वाकडं करायचं नाही ग्लास.
बाई, गोड आहे का आंबट आहे? हम्म?
हळूहळू भैया, टचका लागल. बाप रे, संपलं.
प्या.
कदा लवकर हळूहळू, टचका लागल हळू.
तू तोंडात धरायला का? पी नाही का? होय चकुले?
हा.
कसं तोंडात धरला? दोघं पिली, किती फास्ट पिली पी. बघून बघून ठेवणार हा. संपलं, प्या लवकर लवकर.
सरळ सरळ करायचं ग्लास, उलट करायचं नाही ग्लास. ग्लास सरळ खा, राहू दे.
रे.
हा, असं सरळ ग्लास, उलट करू नको ग्लास.
असं धर, असं, असं.
सरळ सरळ धरायचं.
खाली वाकून पी.
<laughs> येत ना तसं.
ही काढ, ही काढ, ही काढ, काढ.
नको नको.
लवकर आहे थांब. हा, असं बुडूक पडायचं.
असं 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 खाली वाकून पी. येतं तोंडात. यायला का? तू खाली वाक असं.
त्याला खाली वाक.
खाली वाकून पी. हावर.
गाढव कुठला.
लवकर संपलं.
हा.
संपलं का आता? बसा शांत. ए, तुझं पी की मागते पटकन पिऊन टाक. त्यांचं जर तुझ्याकडे ती वळून त्याने.
ए, तिला कागद फाडून दे रे.
झालं की तू पिला की संपलं. अजून कागद काय? असं पी, सगळं संपतंय. वाकून पी.
ए पुरगी.
संपलं का भैया?
नाही, आपलं कागद काढून दे. ये, संपलं.
निघेल की मा निघेल.
चांगलं होतं करायचं.
मग.
छान होतं. गोड होतं का आंबट होतं भैया?
आंबट नाही होतं.
मग काय होतं?
गोड होतं.
गोड होतं. बस का?
बस.
का अजून आणायचं?
आता आणायचं.
कुठं?
मग पैसे?
आहे की त्याचं का?
चाचूकडं जा छोट चोकल्या.
आ कर, आ कर.
चाचू.
ए ए मग असंच पी स्ट्रॉ घालून ते. कुठे गेला स्ट्रॉ?
इथं.
कुठं टाकला?
इथं.
जा.